प्रिया देशमुख, एक निर्भीड IPS अधिकारी, एका बैठकीनंतर घरी परतत होती. रात्रीचे 11 वाजले होते आणि ती पटण्याच्या निर्जन रस्त्यावर एकटी चालत होती. ड्युटी थोडी उशिरा संपली होती. चालत चालत जेव्हा ती एका निर्जन ठिकाणी पोहोचली, तेव्हा रस्त्याच्या मध्यभागी एक वृद्ध साधू उभा होता. जेव्हा ती वृद्ध साधूने थोड्या धैर्याने एक सुंदर आणि तरुण मुलीला रात्रीच्या त्यावेळी आपल्याकडे येताना पाहिले, तेव्हा तो उत्सुकतेने तिची वाट पाहू लागला. अचानक वृद्ध साधू रस्त्याच्या मध्यभागी येऊन उभा राहिला आणि प्रियाचा मार्ग अडवून तिला वरपासून खालपर्यंत घुरू लागला. प्रिया त्याच्या बाजूने पुढे जाऊ लागली, तेव्हा आता वृद्ध साधू तिच्या मागे मागे चालू लागला. सर्वत्र रात्रीचे अंधार पूर्णपणे पसरले होते आणि प्रियाचे हृदय धडधड करत होते. अचानक वृद्ध साधू मागून वेगाने तिच्या दिशेने वाढला आणि तिच्या बाहू पकडून म्हणाला, "कुठून येत आहेस आणि मला भेटल्याशिवाय जात आहेस?" वृद्ध साधूच्या चेहऱ्यावर एक विचित्र नशा होता. प्रिया म्हणाली, "एक महत्वाचे काम होते, तिथून घरी जात होते." अचानक वृद्ध साधूने हसू लागला. "अशी बैठक होती का?" वृद्ध साधू म्हणाला. मग तो म्हणाला, "माझ्याबरोबरही एक बैठक कर." अचानक वृद्ध साधूने तिच्या बाहू जोरात ओढले आणि तिथले कपडे फाडले. आता प्रियाला समजले होते की तिच्यासोबत काहीतरी वाईट घडणार आहे. ती हळूहळू मागे सरकू लागली आणि वृद्ध साधू तिच्या दिशेने पुढे येऊ लागला. अशा प्रकारे चालत चालत जेव्हा वृद्ध साधूने तिला पकडण्यासाठी झेप घेतली, तेव्हा प्रियाने अचानक वेगाने पळायला सुरुवात केली आणि वृद्ध साधूही तिच्या मागे वेगाने पळू लागला. प्रियाच्या श्वास वेगाने चालले होते. ती जीव तोडून धापा टाकत, थरथरत आपला जीव वाचवण्यासाठी वेगाने पळत होती. अचानक वृद्ध साधूने तिला मागून धक्का दिला आणि ती रस्त्याच्या मध्यभागी कोसळली. वृद्ध साधूच्या चेहऱ्यावर आता एक विचित्र नशा आला होता. तो खाली पडलेल्या मुलीला विचित्र नजरेने पाहू लागला. प्रिया रस्त्यावर पडली होती. आता वाचण्याचा कोणताही मार्ग उरला नव्हता. अचानक वृद्ध साधूही रस्त्यावर बसला आणि तिला पकडण्यासाठी दोन्ही हात पुढे करताच प्रियाने अचानक जोरात त्याला धक्का दिला आणि मागे ढकलले. प्रिया खालून उठली तेव्हा वृद्ध साधू वेगाने तिच्याजवळ आला आणि मागून येऊन तिला पकडले. अचानक प्रियाने जोरदार आवाजात म्हटले, "बघ, मला जाऊ दे. हे तू बरोबर करत नाहीस, अन्यथा तुला याचा परिणाम भोगावा लागेल." पण वृद्ध साधू आता वेडा झाला होता. अचानक वृद्ध साधू म्हणाला, "ओहो, मी तर घाबरलो." वृद्ध साधूने आपल्या जवळ ठेवलेली भांगाची बाटली उचलली आणि मुलीच्या दिशेने वाढू लागला. मग वृद्ध साधूने भांगाची झाप उघडली आणि रस्त्याच्या मध्यभागी बसलेल्या मुलीवर ओतू लागला. आता मुलगी पूर्णपणे भांगाने भिजली होती. पाहता पाहता वृद्ध साधूने अर्धी भांग प्यायल्यावर प्रियाला बाटली पकडवत म्हणाला, "घे, पी." प्रियाने घाबरत म्हटले, "नाही, मी पीत नाही." वृद्ध साधूने प्रियाच्या शरीराला घुरत म्हटले, "पी, नाहीतर तुझ्यासोबत असे करीन की तू कोणालाही दाखवण्यास योग्य राहणार नाहीस." प्रिया, जी एक IPS अधिकारी होती, ने वृद्ध साधूच्या हातून ती बाटली घेऊन प्यायला सुरुवात केली.
आता वृद्ध साधू उत्सुकतेने प्रियाकडे पाहू लागला, जणू काही त्याचा हेतू पूर्ण होणार होता. आणि मग काय घडणार होते? पाहता पाहता प्रियाचे संपूर्ण अस्तित्व फिरू लागले. तिने दोन्ही हात डोक्यावर ठेवले. काय होत आहे? वृद्ध साधू वाट पाहत होता की तिचा नशा आपल्या पराकोटीला पोहोचेल आणि त्याचवेळी प्रिया मदहोशीच्या अवस्थेत रस्त्याच्या मध्यभागी आडवी
झाली. प्रिया आता अर्धवट बेशुद्ध पडली होती आणि तिच्या कानात वृद्ध साधूच्या हसण्याचा आवाज गुंजत होता. अचानक वृद्ध साधू तिच्या जवळ आला आणि वाकून तिचा चेहरा नीट पाहू लागला. त्याने हात पुढे केला आणि तिच्या केसांची एक लट आपल्या बोटांमध्ये गुंडाळत हसत म्हणाला, "हो, आता मजा येईल." वृद्ध साधूच्या डोळ्यात दहशत होती आणि त्यात कामुक भूकही. पण जसे जसे वृद्ध साधूने पुढे येऊन प्रियाच्या गालाला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला, तसे एक खणखणाट झाला. प्रियाने जमिनीवर पडलेली ती बाटली अचानक उचलून पूर्ण ताकदीने वृद्ध साधूच्या डोक्यावर मारली. वृद्ध साधूच्या डोळ्यांसमोर अंधारी आली आणि त्याचं तोंड जखमी झाले. तो तिथेच जमिनीवर लडखडत पडला. वृद्ध साधू क्षणभर स्तब्ध राहिला. प्रिया जमिनीवरून सरटत थरथरत उठू लागली. तिचे श्वास वेगाने चालले होते, पावले लडखडत होती, नशामुळे तिला चक्कर येत होती, पण ती पूर्ण ताकदीने दूर पळू लागली. तेव्हा जमिनीवर पडलेल्या वृद्ध साधूने ओरडत म्हटले, "काय बघत आहात? पकडा तिला, आता तिला शिक्षा नक्की मिळेल." वृद्ध साधू वेगाने तिच्या दिशेने पळाला. प्रिया अजून थोडीच दूर पोहोचली होती की वृद्ध साधूने येऊन प्रियाचा पाय पकडला. अचानक वृद्ध साधू रागाने पळत जवळ आला. आता त्याच्या डोळ्यात कामुक लालिमा भरली होती. त्याने प्रियाला ओढून आपल्या जवळ केले आणि तिच्या कानाजवळ गरजत म्हणाला, "तू माझ्यासोबत खेळण्याचा प्रयत्न केलास, आता तुझी शिक्षा आणखी वाढली आहे." प्रियाचे श्वास अडकले होते. ती असहाय्य दिसत होती. मग वृद्ध साधू तिला बाहूने पकडून ओढत जंगलाच्या दिशेने घेऊन जाऊ लागला. प्रियाने स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न केला, पण वृद्ध साधूने आणखी मजबूतीने तिला पकडले आणि ओढत एका जुन्या कोठीजवळ आणले. प्रियाला समजले होते की आता तिच्यासोबत काहीतरी वाईट घडणार आहे. तेव्हा वृद्ध साधूने कोठीचा दरवाजा उघडला आणि प्रियाला अचानक कोठीच्या आत धक्का दिला. आता रात्रीचा शेवटचा प्रहर होता. निर्जन जंगल आणि कोठीच्या आत पडलेली तरुण आणि सुंदर प्रिया आणि आपला बदला घेण्यासाठी आणि मनाची आग विझवण्यासाठी आतुर वृद्ध साधू. अचानक वृद्ध साधूने वेगाने दरवाजा बंद केला आणि स्वतःही आत शिरला. त्याच्या डोळ्यात हवसेची चमक होती आणि श्वासात नशाची दुर्गंधी. त्याने पुढे येऊन प्रियाची हनुवटी जोरात पकडली आणि गरजत म्हणाला, "आता बघतो तुझा गर्व कुठे जातो. तू मला सर्वांसमोर अपमानित केले आहेस. आता तुझ्या किंचाळ्या माझी विजय बनतील."
प्रियाच्या डोळ्यात अश्रू होते आणि ओठांवर थरकाप होता. ती स्वतःला कोपऱ्यात गोठवू लागली आणि जसे जसे वृद्ध साधू झपटणार होता, तसे प्रियाची नजर समोर ठेवलेल्या जुन्या लाकडी तख्त्यावर पडली. तिथे एक लांब हत्यारासारखा दांडा ठेवला होता. वृद्ध साधूने वाकून तिचा चेहरा स्पर्श करण्याचा प्रयत्न केला, पण प्रियाने पूर्ण ताकदीने तो दांडा उचलला आणि थेट त्याच्या जबड्यावर मारला. वृद्ध साधू एका भयानक किंचाळीसह मागे सरकला आणि त्याचे तोंड रक्ताने माखले. प्रियाने एका क्षणात दरवाजा न उघडता अंधाधुंद पळायला सुरुवात केली. रात्रीच्या निर्जन जंगलाच्या मार्गावर ती अनवाणी पळत होती. मागे वृद्ध साधू पाठलाग करत होता. प्रियाचे श्वास वेगाने चालले होते आणि तिचे पाय छिन्न भिन्न झाले होते. तेव्हा मागून वृद्ध साधूची भारी आवाज गुंजली, "पळत रहा, पण आज माझ्या हातून वाचू शकणार नाहीस." तो वेड्यासारखा तरुण प्रियाला दाबण्यासाठी पाठलाग करत होता. प्रियाने चारही बाजूला नजर फिरवली तेव्हा जंगलाच्या किनाऱ्यावर तिला एक जुना गेट दिसला. गेट अर्धे उघडे होते आणि आत फक्त अंधारच अंधार होता. हे पटण्याजवळचे एखादे जुने अवशेष कारखान्याचे होते. प्रियाचे पावले आपोआप त्या दिशेने वळले. ती लडखडत आत शिरली तेव्हा तिथे मोडक्या विटा आणि गंजलेल्या यंत्रसामग्री विखुरलेल्या होत्या. प्रिया एका यंत्रामागे जाऊन धापा टाकत लपली. तिचे हृदय जोरजोरात धडकत होते, ज्याने निर्जन रात आणखी भयानक बनवली होती.
काही क्षणानंतर गेट धडाम करून उघडले आणि वृद्ध साधू आत शिरला. त्याच्या पावलांचा आवाज गुंजत होते. "कुठे लपलीयस?" त्याचा आवाज कारखान्याच्या भिंतींना धडकून गुंजला. प्रिया ओठ दातांमध्ये दाबून श्वास रोखून बसली होती. वृद्ध साधू हळूहळू पावले टाकत अंधारात इकडे तिकडे पाहत होता. तेव्हा त्याने खालून गंजलेली लोखंडी सळई उचलली आणि ती जमिनीवर रगडत पुढे जाऊ लागला. आणि अचानक एक आवाज ऐकून वृद्ध साधू जोरात हसला. तेव्हा अचानक तीच मुलगी आपला चेहरा वृद्ध साधूच्या दिशेने वळवून म्हणाली, "बघा, तुम्ही हे सर्व बरोबर करत नाहीयेत. जे तुम्ही आता करणार आहात त्याचा परिणाम तुमच्यासोबत खूप वाईट होईल. कायदा तुम्हाला याची शिक्षा देईल." वृद्ध साधू हसत म्हणाला, "अरे वेड्या मुली, तू अजूनही विचार करतेस की मी तुला असे सोडून देईन? शेवटी मी एक साधू आहे. कायदा तोच आहे जो मी इच्छितो आणि आता या निर्जन जागी कोणी तुझ्या किंचाळ्या ऐकणार नाही." प्रिया घाबरत घाबरत तिथून उठली. आता वृद्ध साधू जवळ येऊन तिच्या शरीराची सुगंध घेऊ लागला. अचानक प्रियाने वृद्ध साधूला जोरात मागे ढकलले आणि कारखान्यातून बाहेर पडली. मग पुन्हा एकदा वेगाने दूर पळू लागली. पण ती थोडीच दूर पोचली होती की जंगलाच्या मार्गावर वृद्ध साधू मार्ग अडवून तिच्यासमोर उभा राहिला. प्रिया दुसऱ्या बाजूने पळू इच्छित होती तेव्हा वृद्ध साधू आधीच तिथे पोचला होता. आता प्रियासाठी सर्व मार्ग बंद झाले होते. तिने घाबरत घाबरत डोळे बंद केले, दोन्ही हात डोळ्यांवर ठेवले.
वृद्ध साधूने बूट जोरात जमिनीवर मारत गरजक्या आवाजात म्हटले, "उठ आणि चल, स्वतः जाऊन कोठीत आडवे हो, नाहीतर या जंगलात तुझा अंत करीन." प्रियाने धडधडत्या हृदयाने हळूहळू हात डोळ्यांवरून काढले आणि थरथरत्या आवाजात म्हटले, "तुम्ही समजता की तुमच्याकडे साधूची वर्दी आहे म्हणून जे हवे ते करू शकता, पण लक्षात ठेवा, अन्याय कधीच दीर्घकाळ टिकत नाही." वृद्ध साधूच्या चेहऱ्यावर उपहासात्मक हास्य पसरले. "खूप शौर्याचे भाषण देत आहेस, पण आज या गोष्टी तुझ्या काही कामी येणार नाहीत." अचानक वृद्ध साधू म्हणाला, "असे मानणार नाही, ही दोरी आणा." वृद्ध साधूने आपल्या झोळीतून दोरीचा तुकडा काढला आणि म्हणाला, "याचे हातपाय बांधा." तो प्रियाजवळ बसून तिचे हातपाय बांधू लागला. प्रियाने विचार केला की जर मी बांधले गेले तर मग वाचण्याचा कोणताही मार्ग उरणार नाही. अचानक तिने वृद्ध साधूला म्हटले, "बरं ठीक आहे, जे तुम्ही इच्छिता ते मी त्यासाठी तयार आहे." हे ऐकून वृद्ध साधू जोरजोरात हसू लागला. मग तो प्रियाजवळ आला आणि घुरत म्हणाला, "शाबास, जर आधीच मानली असतीस तर मला तुझ्यासोबत इतके काही करावे लागले नसते." वृद्ध साधू जवळ येताच जणू काही ती हरली आहे असे वाटले. वृद्ध साधू पूर्णपणे खात्री पटला होता की आता ही मुलगी त्याच्या ताब्यात आली आहे. "आता तू स्वतः तयार आहेस, मग दोरीची गरज नाही, फक्त थेट कोठीत बस." आता प्रिया त्या निर्जन जंगलात आणि अंधाऱ्या रात्रीत कोठीच्या दिशेने चालू लागली. वृद्ध साधूही आपला हेतू पूर्ण करण्यासाठी तिच्या मागे उत्सुकतेने चालू लागला. कोठीजवळ पोहोचताच प्रियाने कोठीचा दरवाजा उघडला आणि मग अचानक वळून वृद्ध साधूला म्हटले, "बघा, मी तुमची गोष्ट मानत आहे, पण मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते की याचा परिणाम तुमच्यासोबत खूप वाईट होईल." वृद्ध साधू हवसभरी हास्याने म्हणाला, "हो हो, परिणाम आता तुझा परिणाम माझ्या हातात आहे, बाकी कोणत्याही परिणामाची चिंता सोड." प्रियाने हळूहळू पावले कोठीत ठेवली. वृद्ध साधू वाकून तिच्या जवळ होत उपहासात्मक अंदाजात म्हणाला, "शाबास, खूप हुशार झाली आहेस." आणि जसे जसे वृद्ध साधू कोठीत प्रवेश करू लागला तसे मागून एक गाडी तिथे आली. वृद्ध साधूने गाडी पाहिली तेव्हा दरवाजा बंद करून ताबडतोब त्या गाडीच्या दिशेने गेला. प्रिया कोठीच्या आतच होती. वृद्ध साधू जाऊन गाडीत बसलेल्या व्यक्तीशी बोलू लागला. प्रियाने बाहेर येऊन
गाडीजवळ येण्याआधीच गाडी तिथून निघून गेली. आता वृद्ध साधू परत कोठीच्या दिशेने वळला होता. इतक्यात प्रियाने ताबडतोब दरवाजा उघडला आणि बाहेर येऊन वृद्ध साधूचा हात धरत म्हटले, "हो, आता काय झाले?" प्रियाने प्रेमळ नजरेने त्याच्याकडे पाहिले आणि त्याला आपल्या गळ्यात घेताच वृद्ध साधूच्या चेहऱ्यावर हास्य आले. वृद्ध साधू ताबडतोब आपल्या कोठीकडे गेला आणि तिथून एक फळ काढून प्रियाच्या हातात दिले. प्रिया तिथेच जंगलाच्या मार्गावर बसली आणि फळ खाऊ लागली. वृद्ध साधू जो उत्सुकतेने उभा होता त्याचा संयम संपला. त्याने प्रियाला म्हटले, "लवकर खा, वेळ नाही." प्रियाने स्वतःशीच म्हटले, वाटते आता याला जास्त थांबवणे शक्य नाही, आता मी काय करू? मग ती घाबरत घाबरत मार्गावरून उठली. अंधाऱ्या रात्री आणि निर्जन जंगलाचा शांतता भय निर्माण करत होती. वृद्ध साधू आता पूर्णपणे तयार होता. त्याच्या डोळ्यात हावसभरी चमक होती.
अचानक वृद्ध साधू पुढे येऊन प्रियाच्या बाहूला मजबूतीने पकडतो आणि भारी श्वास घेत म्हणाला, "चल, आता तमाशा खूप झाला, वेळ वाया घालवू नको." प्रियाने एका क्षणासाठी आपल्या ओठांवर विचित्र मासूम हास्य आणले, जणू काही हार मानली आहे. तिने आपली नजर वृद्ध साधूच्या डोळ्यात टाकत हळूवार म्हटले, "एक अट आहे." वृद्ध साधू थांबला. "अट?" प्रिया प्रेमळ आवाजात हळूवार म्हटली, "तुम्ही माझ्यावर हात टाकण्याआधी तुमचे डोळे बंद करावे लागतील." वृद्ध साधू आधी तर चक्रावला, मग ठहाका मारून हसला. <laughs> "ही कसली अट? चला, मान्य करतो." अचानक प्रिया वृद्ध साधूच्या जवळ आली आणि प्रेमाने त्याचा हात पकडून जंगलाच्या मार्गाच्या एका कोपऱ्याकडे घेऊन जाऊ लागली. वृद्ध साधूही तिच्यासोबत चालू लागला. प्रिया थोडी दूर जाऊन एका निर्जन जागी थांबली आणि म्हटले, "इथे ठीक आहे." वृद्ध साधू एकदम आश्चर्यचकित होऊन म्हणाला, "इथे कोणी पाहिल?" प्रियाने वृद्ध साधूला चिडवत म्हटले, "तुम्हाला कोणत्या गोष्टीचे भय? शेवटी तुम्ही एक साधू आहात." वृद्ध साधूही ताबडतोब उत्साहात आला आणि आपल्या अभिमानात म्हणाला, "हो, बरोबर सांगितलेस. मला कोणत्या गोष्टीचे भय? तू इथेच म्हणतेस तर इथेच बरोबर." वृद्ध साधू अभिमान आणि उत्साहाच्या नशेत चूर होता आणि चारही बाजूंना शांतता पसरली होती. फक्त दुरून वाऱ्याचे झोक आणि कधीकधी जंगलातील प्राण्यांचे आवाज येत होते. प्रियाने मोठ्या मासुमियतेने त्याचा हात आपल्या हातात धरला. मग प्रियाने वृद्ध साधूला म्हटले, "एक मिनिट, आधी मला हे सांगा की तुम्ही खरंच इतके शक्तिशाली साधू आहात आणि जे हवे ते करू शकता?" वृद्ध साधूने अभिमानाच्या स्वरात
म्हटले, "हो." प्रियाने अचानक वृद्ध साधूचा हात पकडला आणि त्याला कोठीच्या दिशेने घेऊन जाऊ लागली. वृद्ध साधू आश्चर्यचकित होऊन हे सर्व पाहू लागला. चालत चालत ते दोघे कोठीजवळ पोहोचले. आता त्या निर्जन जंगलात रात्रीचा शेवटचा प्रहर होता आणि तिथे फक्त प्रिया आणि वृद्ध साधू उपस्थित होते. जैसे जसे ते कोठीजवळ पोहोचले, प्रिया अचानक कोठीत शिरली आणि तिथून एक लाल रंगाचा दुपट्टा उचलला. प्रिया आता आपल्या खऱ्या हेतूच्या दिशेने वाढत होती. तिने म्हटले, "मला विश्वास नाही की तुम्ही इतके शक्तिशाली आहात आणि हे सर्व करू शकता." वृद्ध साधू, जो आपल्या पदाच्या अभिमानात चूर होऊन बोलत होता, काही समजू शकला नाही आणि आपल्या मोबाईलमधून प्रियाला त्या सर्व मुलींच्या फोटो दाखवू लागला ज्यांच्यासोबत त्याने वाईट कृत्य केले होते. तो मोठ्या अभिमानाने आपले पाप गणू लागला. काल मी असे केले, परवा तसे केले, मला पकडणारा कोण? शेवटी मी एक साधू आहे. प्रिया शांतपणे त्याच्या सर्व गोष्टी ऐकत राहिली आणि मग वृद्ध साधूच्या जवळ जाऊन म्हटले, "वाह, तुम्ही तर खूप शूर निघालात." तिने वृद्ध साधूला म्हटले, "या, मी आता तुमची शौर्य पाहायचे आहे." ती वृद्ध साधूला त्या निर्जन जंगलात दुसऱ्या बाजूला घेऊन जाऊ लागली. वृद्ध साधूही आनंदाने तिच्यासोबत चालत होता. तिथे पोचल्यावर प्रिया हसत म्हटली, "म्हणजे काय म्हणत होता बाबाजी, तुम्हाला पकडणारा कोणी नाही?" हे म्हणताच तिने आपल्या कपड्यांच्या आत लपवलेला कॅमेरा बाहेर काढला. तोच कॅमेरा ज्यात वृद्ध साधूची सर्व पापे, त्याचे अभिमानपूर्ण कबुली जबाब आणि प्रत्येक स्वार्थी कृती रेकॉर्ड झालेली होती.
वृद्ध साधूच्या चेहऱ्याचा रंग उडाला. तो घबराहटेत वेगाने प्रियाच्या दिशेने झेपावला, जेणेकरून कॅमेरा हिसकावता येईल. पण त्याआधीच एक जोरदार चापट त्याच्या तोंडावर पडली. आता तिथे उभी असलेली मुलगी ती असहाय प्रिया नव्हती, तर एक धैर्यवान IPS अधिकारी आपल्या खऱ्या रूपात समोर आली होती. त्याचवेळी मागून दोन काळ्या जीप्सच्या हेडलाईट्स चमकल्या. धूळ उडवत ब्रेकची किंचाळ गुंजली आणि पुढच्याच क्षणी कमांडोच्या टीम्स गाड्यांतून बाहेर पडल्या. प्रियाने हाताचा इशारा केला आणि पाहता पाहता वृद्ध साधूला जमिनीवर दाबले गेले. वृद्ध साधूचे पाय काम न करण्यासारखे झाले. थरथरत्या आवाजात त्याने म्हटले, "ही मुलगी खोटे बोलत आहे." प्रिया त्याच्या जवळ आली आणि आणखी एक जोरदार चापट मारत अभिमानाने म्हटले, "तुला माहीत आहे मी कोण आहे? मी IPS अधिकारी आहे आणि ही टीम माझ्या आदेशावर इथे आली आहे. तू समजत होतास की हे खेळ तू माझ्यासोबत खेळत आहेस. प्रत्यक्षात हे खेळ मी तुझ्यासोबत खेळले आहे. मला तुझ्या दानवता आणि मुलींसोबतच्या वाईट कृत्यांचा माहिती मिळाली होती. म्हणून मी स्वतः इथे येऊन तुला हाताने पकडण्याचा निर्णय घेतला, जेणेकरून तू स्वतःच्या तोंडाने कबूल करशील आणि तुला कठोर शिक्षा मिळवता येईल." प्रियाने पुन्हा आपले कार्ड खिशातून काढून वृद्ध साधूच्या तोंडासमोर केले. वृद्ध साधूचे डोळे आश्चर्य आणि भयाने भरले. प्रियाने लाथ मारून वृद्ध साधूला जमिनीवर पाडले आणि आदेश दिला, "घेऊन जा याला माझ्या नजरेसमोरून." कमांडोने वृद्ध साधूला गाड्यांत टाकले आणि त्याला तुरुंगात हस्तांतरित केले गेले. ही कथा आपल्याला शिकवते की धैर्य, बुद्धिमत्ता आणि दृढनिश्चयाने कोणतीही व्यक्ती मोठ्या मोठ्या वाईट गोष्टींचा सामना करू शकते आणि शेवटी न्यायाची नेहमी विजय होते. मित्रांनो, ही कथा फक्त मनोरंजन आणि शिक्षणाच्या उद्देशाने बनवली आहे. यात दाखवलेले सर्व पात्रे, घटना आणि संवाद काल्पनिक आहेत. कोणत्याही वास्तविक व्यक्ती, संस्था किंवा घटनेशी यांचा कोणताही संबंध नाही. कृपया याला फक्त कथेच्या स्वरूपात बघा आणि त्याचा आनंद घ्या. आम्हाला कोणाच्या भावना दुखवायच्या नाहीत. जर कथा आवडली असेल तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.